नमस्कार, मी महाबळेश्वर येथे हिलदारी नावाचा प्रोजेक्ट सुरू आहे. तर या हिलदारी नावाच्या प्रोजेक्टमध्ये इथे मक्याचे कणीस बनवले आहे. हे बॉटलपासून बनवले आहे. त्याच्या आतमध्ये प्लास्टिकच्या बॉटल आहेत आणि त्याच्यानंतर हे बॉटलला जे काही ढक्कन असतात ते ह्याच्यावरती लावले आहे. त्यापासून कणीस तयार केले आहे. त्यानंतर ही घंटागाडी बनवलेली आहे. घंटागाडी बनवली आहे. त्याच्यामध्ये ओल्या कचऱ्यासाठी असा पार्ट्स केला आहे व सुक्या कचऱ्यासाठी सुद्धा वेगळा पार्ट्स केला आहे की ओला कचरा, सुका कचरा ह्याचं सेग्रिगेशन वेगवेगळं झालं पाहिजे. त्यानंतर मग घंटागाडीच्या मागे लाल बिन लावले आहेत. लाल बिन लावले आहेत घातक कचऱ्यासाठी व बायोमेडिकल कचऱ्यासाठी. घातक कचरा व बायोमेडिकल कचरा हा वेगवेगळा ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर हे ओल्या कचऱ्यापासून कंपोस्टिंग केले आहे की ओल्या कचऱ्याचं नक्की काय केलं जातं, ओल्या कचऱ्याचा आपण कशा पद्धतीने उपयोग केला जातो, ओल्या कचऱ्याचं नक्की आपण कशा पद्धतीने काय काय करावं, ते ओल्या कचऱ्यापासून हे कंपोस्टिंग तयार केलं आहे. त्याच्यानंतर हे MRF centre. MRF सेंटरमध्ये कचऱ्याचं काय केलं जातं, नक्की ह्या कचऱ्यावरती प्रोसेसिंग कशा पद्धतीने केले जाते, MRF centre कसं पाहिजे. त्याच्यानंतर इथं कचऱ्याच्या ह्या काट्यावरती वजन केलं जातं कचऱ्यात. त्यानंतर मग कचरा गाडीने आतमध्ये नेला जातो. त्यानंतर इकडून प्रोसेसिंग केली जाते. प्रोसेसिंगच्या नंतर इथे ह्या आतमध्ये कचरा ट्रान्सफर होतो. ट्रान्सफर झाल्याच्या नंतर तो कचरा ह्या वेगवेगळ्या डब्यांमध्ये, जसा की घातक कचरा असेल, बायोमेडिकल कचरा असेल, ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, असा वेगवेगळ्या डब्यांमध्ये तो वेगवेगळा कचरा पडतो. त्यानंतर त्या कचऱ्याचे बिलिंग होते. बिलिंग झाल्याच्या नंतर त्या कचऱ्यावरती पूर्णपणे प्रक्रिया झाल्यानंतर गाडीने तो कचरा ट्रान्सफर केला जातो. धन्यवाद.
हो.